पुण्यामध्ये एअरपोर्ट रोडवर I B एमची आमची फार मोठी बिल्डिंग होती. तिथे एक पाच दहा हजार लोक काम करायची आणि त्याच्याच मागे एक चहा वडापावची टपरी होती. आणि त्याच्यातनं मी इतका शिकलो, आणि तुम्ही कधीच हे ऐकलं नसाल किंवा बघितलं नसाल, तिथे इतकी गर्दी असायची, कारण पाच दहा हजार लोक आणि दोन तीनच टपऱ्या होत्या आधी, आता खूप झाल्या, त्यावेळेस दोन तीनच टपऱ्या होत्या, तर इतकी गर्दी असायची. आणि हे दोघं नवरा बायको तिथे होते, एक चहा द्यायचा आणि एक पैसे काउंटर होतं. ती लेडीज पैशाच्या काउंटरवर बसायची आणि एक चहा वडापाव देण्यामध्ये असायची. तर मी त्याच्यातनं काय शिकलो, तिन्ही कधीच कुणी पैसे दिलेले कधीच मोजले नाही, कधीच नाही. तुम्ही तिला दहा रुपये दिले ती घ्यायची गल्ल्यात टाकायची, तुम्ही तिला वीस रुपये दिले टाकायचे, तुम्ही चार वडापाव खा तुम्ही तरी वीस रुपये दिले तरी ती टाकायची. तिने कधी कोणाला क्वेश्चन केला नाही, तिचं लक्ष होतं पण तिने कधीच क्वेश्चन नाही केला. मग मी तिला एक दिवस जाऊन जेव्हा ती निवांत होते नवरा बायको, मी विचारलं की हे का तू कधी पैसे का मोजत नाही? ती म्हणली सर मी हे समजले, पैसे मोजायला गेले तर माझे दहा कस्टमर वेटमध्ये थांबणार आहेत आणि मी एवढ्या सगळ्यांना सर्व्हिस देऊ शकत नाही. आणि मी हे पण बघितलंय की शंभर मध्ये एखादा कधीतरी पैसे कमी देतो, पण त्यांनी मला काही फरक पडत नाही. माझ्यासाठी त्यांना पटकन वडापाव पटकन चहा देणं हीच मोठी गोष्ट आहे. जर तुम्ही कुठल्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल, ह्या गोष्टी तुम्हाला फार फार महत्वाच्या.